असा करा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी अर्ज. सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना सूचित करण्यात येते की आज महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये रुपये 1500 महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवल्या जाणार आहे. याच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. अशी राहणार आहे योजना. 21 ते 60 वर्ष लाडली बहन योजना वयोगटातील विवाहित, परित्यक्त्या, विधवा महिला, त्या महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबतचे अधिवास सर्टिफिकेट, उत्पन्नाचे रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत असावे. बँकेमध्ये सदर महिलेचे नावे खाते असावी. रेशन कार्डमध्ये सदर महिलेचे नाव अंतर्भूत असावी. अंगणवाडी सेविकांची तयारी सुरू. सदर योजना अंतर्गत सोमवारी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून आपल्याला देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावयाचा आहे. सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवारपर्यंत 100% करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यावर सोपविण्यात आलेली आहे. नोंदणी करण्यासाठी ही कागदपत्र लागतील. उत्पन्नाचा दाखला सन 2025 पर्यंत वैध असणारा असावा. जन्माचा दाखला असावा. TC Xerox असावी. डोमेसियल प्रमाणपत्र असावे. रेशन कार्डची झेरॉक्स असावी. आधार लाभार्थी नावाचे बँक पासबुक झेरॉक्स. कोण या योजनेचा लाभ घेऊ शकेल? सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावयाची आहे. सोबत आधार कार्ड असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांना सुद्धा या योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेकरिता अर्ज करायला सांगावे. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या 21 ते 60 वयोगटातील महिलांना सुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकांच्या माध्यमातून सदर योजनेकरिता अर्ज किंवा माहिती भरणेबाबत जनजागृती अंगणवाडी केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. तसेच 1 ते 15 जुलै 2024 या कालावधीमध्ये गावातील कोणतीही 21 ते 60 वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही, याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस घेणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.